हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज मंगळवार आहे आणि मंगळवारी आहे आज नागपंचमी. दार लावून घेते, आवाज येतोय फार. तर नागपंचमी आहे आज आणि नागपंचमीला ना तवा वगैरे असं ठेवत नाही आमच्याकडे तरी, इकडचं मला माहीत नाही, पण आमच्याकडे ना तवा कढाई असं लोखंडाचं जे असतं ते ठेवत नाही किंवा शिलाई मशीन वगैरे असं पण नाही करत किंवा शेतातली कामं करत नाही, तर असं आहे बरंच. तर मी आज सकाळी ना आणि आमच्याकडे ना भात पण नाही करत नागपंचमीच्या दिवशी. मला माहीत नाही का करत नाही आणि हे मला माहीत नव्हतं आजपर्यंत. मला एवढंच माहिती होतं की पोळी वगैरे चपाती वगैरे तवा वगैरे ठेवत नाही, ते करत नाही. तर मी सकाळी नागपंचमी म्हणून रोनितला खिचडी करून दिली टिफिनसाठी, साधी खिचडी, की तवा ना पोळी वगैरे नाही होणार तर मग भाजी पोळी त्याला देता येणार नाही म्हणून मग मी खिचडी केली. आणि नंतर दुपारी काय करायचं स्वयंपाक असं कळत नव्हतं, कारण आपली मोस्टली रोजची रोज भाजी पोळी होत असते. आणि मग नंतर असं ठरवलं आम्ही पुलाव वगैरे बनवायचा काहीतरी असं, किंवा भात आणि पनीरची भाजी असं काहीतरी करायचं. पण नंतर कळलं की भात पण करत नाही नागपंचमीला. तर मग माझ्या सासूबाई पण बोलल्या की भात करत नाही विचारायला पाहिजे, पण माझ्या लक्षात नाही आणि मला माहीत नव्हतं, खरं सांगते आजपर्यंत मला माहीत नव्हतं ही गोष्ट. मग मी आईला पण फोन केला तेव्हा मग आई सांगते की भात करत नाही असं म्हटलं जातं की भाताच्या दाण्याप्रमाणे सापाचे दात असतात असं ती काहीतरी म्हटली. बाकी मला यातलं काही माहीत नाही. तर म्हटलं आता झालं आहे सकाळी करून तर मग काय करणार ना, पण आता पनीरची भाजी आणि भात काय होणार नाही, कारण भात होणार नाही तर पोळी होणार नाही, मग कसं करणार. तर बट्टी केली असती, वरणबट्टी जी आहे ती चालली असती, कारण बट्टी आपण तव्यावर शेकत नाही, वाफवली आणि हो तळण पण नाही करत, तर मग वाफवलेली बट्टी वगैरे केली असती किंवा असं शेकून वगैरे घेतली असती, पण ती पण आता परवाच केली होती, मग परत नको, काय करायचं सुचत नव्हते.
आणि आता तुम्हाला कळलंच असेल मी काय बनवते. बराच विचार करून असं काय करणार काय करणार आणि त्यानंतर ठरवलं की आपण डाळ चिकल्या करू शकतो, कारण याला ना तवा ठेवायची गरज असते ना काही जास्त करायची गरज असते. तर डाळ चिकल्या या पटकन पण होतील. आणि खरं तर हे पण आमच्या आईंनीच सांगितलं होतं, सासूबाईंनी, की डाळ, आम्ही त्यांना विचारलं की मग आता करायचं काय असं, तर मग त्या म्हटल्या डाळ चिकल्या करा, कारण वरणबट्टी जी होती ती परवालाच झालेली होती आणि परत नको म्हणून मग मी डाळ चिकल्या करायला घेतल्या. तर नागपंचमीचा सण ना इकडे पुण्यामध्ये ना फार असं आनंद खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, जो की आमच्याकडे इतक्या प्रमाणात नाही आहे. म्हणजे मला कळायला लागलं आहे किंवा मी बघितलं आहे, तर मी आजपर्यंत इतका मोठा सण म्हणून अजून बघितला नाही आहे. पण इथं पुण्यामध्ये ना बायका छान तयारी वगैरे करून मंदिरात वगैरे जातात, पूजा म्हणजे वारूळ वगैरे असतं, असं छान तयारी वगैरे करून जातात, पूजा वगैरे करतात. तर हे मी असं ऐकलं आहे, मी बघितलं पण नाही आहे. तर असो, तर असं सगळं आहे. आणि या दिवसापासूनच मोठे आता श्रावण सुरू झाला आहे म्हटल्यावर सण जे आहेत ते सुरू झालेलेच आहेत. तर पहिला सण हा नागपंचमीचा आहे. आणि आमच्याकडे ना असं भिंतीवर छान असं नाग वगैरे काढून त्याची पूजा वगैरे करून असं केलं जातं. तर ते मी इथं मी पण नाही करत, कारण आता तर सध्या आम्हाला सुतक आहे, त्यामुळे तर पूजा वगैरे काय होत नाही आहे. पण अशा इतर वेळेला पण मी काही बघितलेलं नाही आहे, कारण देव वगैरे जे असतात, जे आपले असतात ते घरी आहेत आमच्या, तर तिथंच ती पूजा वगैरे होते. आणि त्यानंतर ना आम्ही लहान होतो ना, तर नागपंचमीचा जो सण आहे ना, नागपंचमी आहे हे एवढं माहीत राहिलं की आम्ही ज्या मुली असायचो, म्हणजे मी लहान असताना छोटे छोटे होतो आम्ही, तर एक प्लेट घ्यायचो, त्यामध्ये 2 अगरबत्त्या ठेवायचो, साखर ठेवायचो, दिवा घ्यायचो, दूध घ्यायचं, कच्चं दूध हवं असं कच्चं दूध वगैरे घ्यायचं आणि मैत्रिणींसोबत असं जायचो आणि जिथं वारूळ असेल तिथं जाऊन पूजा वगैरे करायचो. एवढंच करायचो, एवढंच माहिती होतं आईला. आई आम्ही जाऊन करून यायचो, आई आपापलं काम जे आहे ते करत राहायची. माझी आई जी आहे ती काम करायची आणि आम्ही जाऊन ते दूध वगैरे चढवून यायचो, पूजा वगैरे करून यायचं आणि घरी आलं की आपापल्या शाळेत जायचं, कारण त्या दिवशी काय असं सुट्टी वगैरे तर नसायची.
सांगतात एवढी हवा सुरू आहे, एवढी हवा सुरू आहे, असं वाटतंय. हे बघा, बिना इलेक्ट्रिसिटीचा फॅन सुरू आहे, <laughs> हलतोय. आणि बेडरूमची विंडो तर एवढी हलते, असं वाटतंय की पडूनच जाईल, आणि हलते ॲक्च्युली. खूप हवा सुरू आहे, खूप हवा सुरू आहे. सगळं ओपन करून ठेवलंय आम्ही, सगळं ओपन करून ठेवलंय, कारण बंद केलंय ना तर सगळं असं हलतंय हवेमुळे आणि असं वाटतंय सगळं निघून येईल. आणि ही बेड ना एवढी हलते, हे बघा वरच्या साईडला हवेमुळे ती डायरेक्ट हलायला लागली. दिसते का मला हे पण हे बघा.
म्हणजे फार जोराची हवा सुरू आहे आणि एवढं इथं आम्ही झोपतो बेडवर आणि असं मनामध्ये विचार येतो की अरे हवेने जर पडून आली तर, कारण इथं तशीच झाली, सैल झाली आणि असं हलतंय, कधी पण पडून येईल असं झालंय. हे बघा सगळं निघालं इथून. एवढी हवा सुरू आहे की ती विंडो आपोआपच हलते हवेमुळे. त्यामुळे पण करून ठेवलंय की हवा पास होईल तर प्रेशर कमी राहील विंडोला. कदाचित तिकडची बिल्डिंग तयार झाली ना की हवा कमी राहील, है ना. रोनितला आणायला जाते आता खाली, कारण लाईट गेलेली आहे, बराच वेळ झाला आणि अचानक लाईट आली किंवा परत गेली तर लिफ्ट रिस्टार्ट व्हायला थोडा वेळ लागतो, मग घाबरू शकतो. म्हणून मग लाईट गेली आहे म्हणून रोनितला आणायला गेले होते खाली. मी त्या लिफ्टने खाली उतरले आणि इकडच्या लिफ्टने रोनित वरती चढला. काय रे, मी तुला आणायला गेले खाली आणि तू येऊन गेला.
आणि आज अगेन एक पार्सल आलं आहे, तर हे पार्सल त्यातलंच आहे. मी वॉलपेपर मागवला आहे, जे दुसऱ्या दोन वॉल आहेत त्यांना राहिलं होतं लावायचं, तर त्यासाठी ना मी ब्राऊन कलरचा मागवला आहे. तर मी इथं 4च रोल मागवले होते, जेणेकरून बघूया आधी की ते मॅच होतं आहे का नाही. आणि फ्लिपकार्टचं म्हणजे त्यातमध्ये दिलेलं आहे की नो रिटर्न नो एक्सचेंज, काहीही होणार नाही. जो वॉलपेपर आपल्याकडे आला आहे तो एकतर वापरायचा नाही तर ठेवायचा असं आहे. म्हणून मग मी आधी 4 मागवले की जेणेकरून बघूया. आणि मला प्लेनच लावायचे होते, मला आता डिझाईन वगैरे लावायची नव्हती, कारण व्हाईट जो वॉलपेपर लावला आहे त्यावर बरीच डिझाईन वगैरे आहे. तर म्हटलं ही जी वॉल आहे ती आपण प्लेनच लावू. खरं तर मी दुसरा कलर बघत होते की दुसरा कलर लावूया, पण ते त्या या पांढऱ्या वॉलपेपरला ते मॅच होत नव्हतं, कारण पांढऱ्या वॉलपेपरवर ब्राऊन कलरचेच पीस वगैरे आहेत, त्यावर डिझाईन आहे. तर मग दुसरा कलर लावला असतं तर ते मिसमॅच झालं असतं, ते छान अजिबात दिसलं नसतं. म्हणून मग मी ब्राऊन कलरचे जे आहे वॉलपेपर मागवलेत. आणि पुढे जाऊन आता लगेच नाही, पण हे वॉलपेपर लावल्यानंतर कदाचित त्यावर मग मी गोल्डन कलरची स्ट्रीप पण ऑनलाईन मिळते, जी की मी बघितली आहे, तर पुढे जाऊन ती मागवेल आणि त्यानेच त्यावर डिझाईन करेल, करायची असली तर. पहिले लावून बघेल, जर प्लेन असंच छान वाटलं तर प्लेनच ठेवेल. आणि नंतर आणि खरं तर असं झालं ना, पांढरा वॉलपेपर लावला गेला आणि आता हा ब्राऊन लावल्यावर नंतर लक्षात आलं की सगळं ब्राऊन ब्राऊन दिसेल, कारण जिथं टेबल आहे ठेवलेला तो टेबल पण ब्राऊन कलरचाच आहे आणि दरवाजा आहे तिथे तो पण ब्राऊन कलरचाच आहे. तर ते कसं कॉम्बिनेशन दिसेल ते आत्ता कळत नाही आहे, म्हणजे मी विचार करते पण ते कळत नाही आहे. लावल्यावरच ते पूर्ण फिनिशिंग कळेल की कसं झालं आहे, काय कसं दिसणार आहे, बघूया आता. आणि हे 4 वॉलपेपर आहेत आणि आता मला लक्षात आलं की ते 4 वॉलपेपर मोठ्या साईजचे मी मागवलेत. म्हणजे जे आधीचे वॉलपेपर आहेत ना ते 300 सेंटीमीटरच असतात, म्हणजे 10 फूट असतात उभे असे. आणि हे जे मागवलेत मी ते 1000 फीटचे मागवलेत, तर 1000 सेंटीमीटरचे मागवलेत, फीट नाही. तर ते आता 30 फूटचे झाले, म्हणजे ते माझ्या आरामात दोन्ही वॉल आरामात होऊन जातील. मला एक्स्ट्रा आता मागवायची गरज पडणार नाही. पण मी अजून काही लावलं नाही आहे. आणि इथं रोहितचं चालू होतं, ट्युशनवरनं आला होता आणि त्याला जायचं होतं खेळायला. पण त्याचं म्हणणं होतं की मी आज सायकलच फिरवेल, तर मला सायकल खाली सोडून दे, कारण त्याला तिथं जिन्या म्हणजे स्टेप आहेत तर उतरवता येत नाही.
तिथं का लावलं? हां, हातात लावायचंय ते.
हातात लावणार ना.
मग
खाली सायकल आणून दिली आणि बाजूला लावून दिली आणि तो गेला खेळायला. मग सायकल कशाला आणायला लावली काय माहिती. आणि वॉलपेपर आणून पडलेत. मी जर असते एकटी घरी, मिस्टर ऑफिसला गेले असते तर वॉलपेपर आजच्या आज लावले असते. पण मिस्टरांचं चालू आहे ऑफिस आणि ते बसले तिथेही लावता येणार नाही आणि इकडेही लावता येणार नाही, कारण TV वगैरे आहे, टेबल वगैरे आहे आणि मिस्टरांचा कॉल वगैरे सुरू असतो. तर मग डिस्टर्ब नको म्हणून मग मी आज काही लावला नाही. कदाचित उद्या परवा लावेल, कारण उद्या पण मिस्टर घरीच असतील. आणि आज ना दुपारी रोनी शाळेतनं आला आणि त्यानंतरच मी टिफिन वगैरे काढून इथं ठेवत असते रोजच्या रोज. पण आज असं झालं की मी दुपारी झोपले, मला इतकी झोप येत होते, त्यामुळे मग आज टिफिन काढायला पण उशीर झाला. आणि नंतर मी खाली गेले होते तर दूध दही वगैरे पण आणायचं होतं मला. दूध नाही, दूध आणलेलं होतं, दही आणायचं होतं, तर दही आणायला गेले होते. आणि नुसतंच दही आणलं जाईल असं होणार नाही, तर तिथं गेले ना तर पनीर पण घेऊन आले की रोनितला उद्या टिफिनला पनीरचं काहीतरी बनवून देईल म्हणून. आणि दही पनीर घेतलं आणि त्यानंतर ना एक फ्रेंड होती ती आली तिथे आणि तिनं तिथं खरवस घेतलं त्यांच्याकडनं. तर मग मी असं उतरत होते पायऱ्या आणि ती खरवस त्यांच्याकडं मागत होते आणि मला एकदम क्लिक झालं की आपण पण घेऊया, बघूया तरी. मी आजपर्यंत ना असं डेअरीवरनं खरवस विकत घेतलेलं नाही आहे आजपर्यंत कधीच. पण मी ठरवलं की चला बघूया तरी कसं आहे, कारण मला ना असं हे होतं मनामध्ये की ते ओरिजिनल आहे की त्यांनी असं काय करून ठेवलं, म्हणजे तयार असं आता प्रीमिक्स पण मिळतं तशा पद्धतीचं पण असू शकतं असं मला वाटत होतं. म्हणून मी आजपर्यंत ऐकलं होतं की तिथं मिळतं, पण मी घेतलं नव्हतं. आणि त्यांनी आज घेतलं तर मला त्यांच्या त्या हातात ते पॅकेट वगैरे दिसलं, तर म्हटलं चला आपण पण घेऊ. मग मी तिला विचारलं की तू आधी ट्राय केलं आहे का? मग ती म्हटली की नाही, मी पण फर्स्ट टाईमच घेते. तिनं तिच्या मुलासाठी घेतलं होतं. तर म्हटलं चला आपण पण घेऊया. खरं तर ना मी रोनितचा विचार करून असं काही घेतलं नव्हतं. रोनितला ना बऱ्याच गोष्टी आवडत नाही, त्याला आवडतात त्या क्वचितच गोष्टी असतात आणि त्यातलं खरवस त्याला बर्फी पेढा असं पण नाही आवडत, कलाकंद असं पण तो खात नाही. कधी एक खाल्ला तर कधी नंतर खाणार पण नाही, असं त्याचं आहे. तर मला माहीत नाही त्याला आवडेल का, पण मला खरवस खूप खूप आवडतं. मला प्रचंड खरवस आवडतं. पण असं होतंय की ते दूध कुठंच मिळत नाही आणि गावाकडे गेलं तर आता काही गाई वगैरे म्हशी वगैरे असं राहत पण नाही की आपल्याला कोणीतरी आणून देईल ते दूध वगैरे, तर मिळत नाही. त्यामुळे बरेच वर्ष झाले मी खाल्लं नाही आहे. मी प्रेग्नेंट असताना एकदा मात्र खरवस खाल्लं आहे आणि त्यावेळेला ना मला असं इच्छा झालेली, मी प्रेग्नेंट होते, मी मुंबईला होते त्यावेळेला आणि तिथून जेव्हा जळगावला आले ना, मग मी माझ्या सासूबाईंना बोलले होते की मला खरवस खायचं आहे, मला फार इच्छा होते खरवस खायची. तर खूप इच्छा मनातनं झाली असं मी त्यांना बोलून दाखवलं होतं. तर त्यांनी माझ्यासाठी म्हणून त्यांच्या आईला, माझ्या सासूबाईंनी त्यांच्या आईला फोन केला, ज्या की वयस्कर आहेत, तरी त्यांनी त्यांच्याकडं गावात विचारलं तर तिथं अजिबात नव्हतं. आणि त्यांनी दुसऱ्या त्यांच्या गावा म्हणजे असं नदी टाकून दुसरं गाव आहे परत एक तिथं, तर त्या आजींनी तिथे विचारलं की तुमच्याकडे कुठं गाय म्हैस वगैरे काही आहे का झालेलं, ते पहिलंच दूध असतं ना खरवसाचं. तर त्यांनी विचारलं तर त्यांना कुठंतरी ते अवेलेबल झालं. तर त्यांनी ते तेव्हाच्या तेव्हा ते ॲक्च्युली त्यांच्याकडे दूध नव्हतं, त्यांनी ज्या वड्या होत्या खरवसच्या त्या बनवून ठेवलेल्या, तर त्या वड्या डब्यात भरून त्या आजींनी बसमध्ये पाठवल्या आणि आमच्या आईंना कॉल केला की तू स्टॉपवरनं घे, मी त्या काकांना सांगितलं जे कंडक्टर काका असतात ओळखीचं होतं म्हणून. तर त्यांनी तो डबा तिथं आमच्या घराचं जे स्टॉप आहे तिथं माझ्या सासूबाई गेल्या आणि माझ्या सासूबाईंनी ते तिथून कलेक्ट केलं आणि त्यांनी घरी आणलं आणि त्यानंतर मी त्या वड्या खाल्ल्या होत्या. म्हणजे विचार करा त्यावेळेला माझ्यासाठी खरवस वड्या खाण्यासाठी किती किती सगळ्यांनी प्रयत्न केला होता. असं खूप छान वाटलं. आणि आज मला त्यानंतर मी आज म्हणजे जवळजवळ 8 वर्षानंतर मी खरवस खाणार आहे आणि ते दूध मला म्हणजे तिथं मला मिळालं. मला असं मनामध्ये होतं की हे ओरिजिनल आहे नाही आहे, पण ट्राय करूया, ट्राय केल्याशिवाय तर काही कळणार नाही. तर साखर मी मिक्सरमधून त्यातमध्येच इलायची वगैरे टाकून घेतली आणि बारीक करून घेतलं होतं आणि ते दूध जे होतं ना फार असं बर्फाचा गोळा होता, त्यांनी ते बर्फात असं ठेवलेलं होतं, त्यामुळे पूर्ण बर्फाचा गोळा झालेला होता. तर गूळ पण टाकतात इथं, पण मला खरं सांगू गुळाचा आवडत नाही, साखरेचंच टेस्ट छान लागते. आणि पाणी ठेवलं आणि त्याला आता वाफवून घेते. एक 10-15 मिनिटात, 10 मिनिटातच खरवस जे आहे ते होऊन जातं. फार जास्त वेळ काही लागत नाही खरवसला. बघूया की खरंच ओरिजिनल आहे नाही आहे, असं मनामध्ये होतं माझ्या की मी एकदा ना यूट्यूबवर पण ट्राय केलं होतं. त्याच्यामध्ये इन्स्टंटवालं असतं ना, दही वगैरे असं घालून जे बनवतात ते पण मी एकदा ट्राय केलं होतं. ते पण खरवससारखी टेस्ट त्याला अजिबात नव्हता आणि तसं अजिबात लागत नव्हतं. दह्याचा जो थोडासा आंबटपणा जो असतो तो त्या खरवसला लागत होता आणि तसं अजिबात नव्हतं. तर इथं मी सुरी घालून बघितली तर मला तरी वाटलं की हे छान असं तयार झालेलं आहे, बघूया टेस्ट वगैरे कशी लागते. तर मी आधी ना त्याला थोडंसं गार करून घेतलं होतं, कारण गरम गरम जर कट केलं असतं तर कदाचित तुकडे वगैरे पडले असते, म्हणून मग मी त्याला आधी गार करून घेतला आणि त्यानंतर मग त्याचे तुकडे करून घेते. मी एक 5 मिनटं तसंच ठेवलं होतं आणि तुकडे करून घेते. मला सुरुवातीला असं वाटलं की पार चुरा होईल की काय, पण नंतर ना वरून असं दिसत होतं, पण खालून ना पाटोळ्या एकदम छान अशा तयार झालेल्या होत्या. हे बघा, तुकडे काढल्यावरच आणि एकदम सॉफ्ट असं झालेलं होतं. मी लगेच टेस्ट करून बघितलं की टेस्ट त्याची तशीच लागते की जरा वेगळी लागते, जसं मी आधी केलेलं होतं. आणि हे बघा, खूप छान असं म्हणजे खरवसची टेस्ट जी असते तशी छान असं झालेलं होतं आणि मला असं वाटलं की अरे वा, म्हणजे आता कुठं जायचं गरज नाही आहे आणि आपण असं चेक नको करायला कुठे आहे कुठे नाही आहे, गावाकडेच मिळेल असं नाही आहे, तर इथं पण मिळेल. मी लगेच मिस्टरांना पण टेस्ट करायला दिलं की खाऊन बघा कसं लागतंय, तर त्यांना पण आवडलं आणि ते म्हटलं अरे वा, हे तर खूपच छान झालं आहे आणि बेस्टच झालं की तू गेली आणि तू घेऊन आली, नाही तर ते गेले की नुसतंच दही घेऊन आले असते. आणि इथं रोणीतला मी थंड करून थोडासा पीस दिला खायला, पण त्याचं कसं आहे ना, सुरुवातीलाच तो रिॲक्ट करत असतो. त्याने खाल्लं आणि त्याने लगेच रिॲक्ट केलं की ठीक आहे असं म्हणून त्याने बाजूला झाला तो. त्याला असं मनापासून काही आवडलं नव्हतं. पण एक 2 मिनटं तो बसला आणि नंतर परत आला आणि मला म्हटलं नाही मला आवडले आता दे. आणि ते त्याने आवडीने खाल्लं, त्याला खूप आवडलं.
कालच्या व्लॉगचा जो होता एंड केला नव्हता. रोनितने खरवस वगैरे खाल्ला आणि त्यानंतर मग मी त्याला डायरेक्ट झोपायला नेलं, म्हणून मग त्यानंतर ना व्हिडिओ वगैरे झाला नाही. तर म्हटलं चला व्हिडिओचा एंड जो आहे तो केलेला नव्हता, तर आत्ता करूया. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.